गुड मॉर्निंग, सुप्रभात शेतकरी मित्रांनो. तर आज आलो आहे आपण मोडनिंब बाजारामध्ये. मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या आठवडे बाजार पाहायला मिळतील. तर सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार असेल, सर्व आठवडे बाजार घर बसल्या पाहण्यासाठी कृषी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकताय आजचा मोडनिंब गाय बाजार सतरा मे दोन हजार पंचवीस. बऱ्यापैकी बाजार भरलेला आहे. तर आपण बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडतील हे कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय हे बी कमेंट करा. चला तर आजचा मोडनिंब गाय बाजार कव्हर करूया. हो नमस्कार. हो कुठलं गाव? होत असते. किती आहे आज?
वस्ती नाही
तीन आहे का? किती वेताचे?
पहिला
हे पहिला रोय का? किती दिवस टायमिंग आहे हिला?
तेरा चौदा दिवस आहे.
तेरा चौदा दिवस गेला. दाताला कशी आता ही?
दुसरा
दुसरा आहे का? किती दिवस टायमिंग आहे म्हणला?
चौदा दिवस.
चौदा दिवस गेले का? दाताला कसे?
दोन हजार
दोन दात आहे का? काय किंमत सांगता हिची?
साठ हजार.
साठ हजार रुपये. दे घ्यायची काय द्यायची तर फायनल?
फायनल होईल की पंचावन्न हजार.
हा पंचावन्न हजार आलं तर द्यायची.
हो.
हे समोरची किती वेताची?
दुसऱ्या
ही दुसऱ्या वेताची सहा दात आहे का? पहिल्या वेताला काय पिढी?
नऊ दहा लिटर सोय चालू.
नऊ दहा नऊ दहा चालली का? आता किती दिवस टायमिंग आहे हिला?
आता हिला पंधरा दिवस आहे.
हिला पंधरा दिवस टायमिंग आहे का? हिची काय किंमत सांगताय?
म्हणजे पासष्ट हजार सांगतो.
पासष्ट हजार रुपये. द्यायची फायनल काय?
द्यायचं फायनल हिला पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये द्यायची. ही समोरची किती वेताची?
तिसऱ्या
ही तिसऱ्या वेताची आहे का?
हो.
हिला किती दिवस टायमिंग आहे?
ती आता आली, जवळ आली.
होय, बघू शकता शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय, कास वगैरे. दुसऱ्या वेताला काय चालली?
ती आठ नऊ आठ नऊ ती
आठ नऊ आठ नऊ का? दाताला
दाताला जुळले.
जुळले का? हिची काय किंमत सांगताय?
ती पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. दे घ्यायची का?
ते फायनल होती पन्नास.
पन्नासच का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय पन्नास हजार रुपयाला द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. आठ दहा दिवस टायमिंग आहे. कास वगैरे बघू शकताय. तिसऱ्या वेताची गाय जुळलेली आहे. ही दुसऱ्या वेताची गाय, ह्याची फायनल किंमत यांनी सांगितलेली आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सदतीस पस्तीस अठ्ठ्याऐंशी सव्वीस.
शहाण्णव सदोतीस पस्तीस अठ्ठ्याऐंशी सव्वीस. कुठला कुठला बाजार करता तुम्ही?
हे
मोडनिंब सांगोला. ठीक आहे. हो नमस्कार. हो कुठलं गाव?
नमस्कार. यावले.
येवले का?
हां
किती वेताची?
हां, हे तिसरे.
तिसऱ्या वेताला वेली आहे काय? कधी वेली?
तीन दिवस झाले.
तीन दिवसाला. खाली काय आहे?
कारवड.
कारवड आहे का? काय किंमत सांगताय?
पन्नास पन्नास.
पन्नास हजार रुपये. दाताला कसे जुळले का?
जुळले जुळले.
किती वेळा वेली म्हणलं आता?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा वेली का? किती निघाला चेक वगैरे काय?
दोन अडीच.
दोन अडीच का? किती सोडायची फायनल?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार सोडायचं. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद एकोणपन्नास सत्त्याण्णव झिरो आठ अठ्ठावन्न अठ्ठावन्न.
नव्वद एकोणपन्नास सत्त्याण्णव झिरो आठ अठ्ठावन्न. ठीक आहे. हो नमस्कार. हो कुठलं गाव? मोहोळ. किती वेळ त्याचे?
पहिला रोय.
पहिलं रे काय? किती दिवस टायमिंग आहे?
अजून पंधरा दिवस.
अजून पंधरा दिवस. दाताला कसे? बघितलं नाही. शेतकरी आहे का? काय किंमत सांगतोय? हा पासष्ट हजार रुपये.
पासष्ट.
दे घ्यायची काय फायनल?
काय करू साठ.
साठ हजार आलं तर द्यायचे. मोबाईल नंबर सांगे.
पंच्याण्णव एकोणऐंशी चौसष्ट त्रेसष्ट सत्तावन्न.
पंच्याण्णव एकोणऐंशी चौसष्ट त्रेसष्ट सत्तावन्न. बघू शकता शेतकरी मित्रांनो, पहिल्या वेताची गाय, एक दहा बारा दिवस टायमिंग आहे. एक कास वगैरे. साठ हजाराला तर सोडायची. ठीक आहे, फायनल साठ. ठीक आहे. नमस्कार मामा, कुठलं गाव?
मेंढापूर.
मेंढापूर का? किती वेताचे?
दुसरे.
दुसऱ्या वेताचे काय? किती दिवस टायमिंग आहे? विले का? खाली काय आहे? कोण आहे का? कधी विले? हा का आलेली आहे? काय किंमत सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. काय आले सोडायची? होय पंचावन्न साठ. मोबाईल नंबर सांगता?
सत्त्याण्णव सहासष्ट
सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठावीस झिरो तीन सत्तर.
अठ्ठावीस झिरो तीन सत्तर सत्तर.
किती वेताला वेली म्हणला होता? दुसऱ्या वेताला. बघू शकता शेतकरी, दुसऱ्या वेताला वेलेली आहे. कास वगैरे दुसऱ्या वेताला वेलेली वेलेली आहे. हो नमस्कार. हो कुठलं गाव?
नमस्कार. वडाळा.
वडाळा. किती वेताची?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का?
हां.
दुसऱ्या वेताला काय चालली?
वीस बावीस.
वीस बावीस चालली का? किती दिवस टायमिंग आहे आता?
पाच ते सहा दिवस.
पाच ते सहा दिवस गेल. दाताला कशी जुळलेले आहे का?
जुळलेले.
काय किंमत सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. काय सोडायची काय?
साठ पासष्ट पर्यंत.
साठ पासष्ट हजार सोडायची. काय मागणी वगैरे झाली का बाजारात आला? हा, नाही अजून, आता आलाय का? मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस चौतीस चौतीस
नव्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस चौतीस. किती वेळ म्हणलं?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? दहा एक पाच दहा दिवस गेल. ठीक आहे, बघू शकता तिसऱ्या वेताची गाय एक पाच दहा दिवस घेईल असं यांचं म्हणणं आहे. नमस्कार हो, कुठलं गाव?
बरोबर.
बरोबर आहे. किती वेताची?
तिसऱ्यांदा हां.
तिसऱ्यांदा वेली का? कधी वेली?
दोन तीन दिवस झाले.
दोन तीन दिवस. खाली काय आहे?
कालवड आहे.
कालवड आहे काय? दुसऱ्या वेताला काय चालली?
त्याला दहा अकरा चालली का?
दहा अकरा दहा अकरा. कसे आहे दाताला? चौशे आहे. होय. काय किंमत सांगताय?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. काय पिळली मला दुसऱ्या वेताला?
अकरा.
अकरा लिटर एका टायमिंगला.
हम्म.
ठीक आहे. फायनल काय सोडायची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. तिसऱ्या वेताला विले. बघू शकता शेतकरी, तिसऱ्या वेताला गाय वेलेली आहे. कास वगैरे अकरा अकरा लिटर दूध चाललेले आहे. खाली खाली काय म्हणला?
कालवड.
कालवड आहे का? मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पन्नास छत्तीस झिरो एक.
पन्नास छत्तीस झिरो एक.
ठीक आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे, वेलेली आहे. दहा अकरा लिटर दूध चालू आहे यांचं असं म्हणणं आहे. कास वगैरे भरपूर केले आहे, तुम्ही बघू शकताय. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण घेतलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. बघू शकताय कास. नमस्कार मामा, कुठलं गाव?
बारडी बारडी बारडी.
बारडी. किती वेताची ही गाय?
पहिला आहे.
पहिल्या रे काय?
हां, ते पंधरा वीस दिवस टायमिंग आहे.
किती दिवस टायमिंग आहे? पंधरा वीस दिवस गेल का?
हां, दोन दाताचा.
कसे आहे दाताला? दोन दात आहे काय?
हां,
काय किंमत सांगताय?
ऐंशी हजार म्हणतोय.
ऐंशी हजार सांगताय काय? द्याय घ्यायची काय?
बोलायचं.
हो, तरी काय मागणी वगैरे काय झाली का?
मागणी झाली, पंचावन्नपर्यंत झाली.
पंचावन्न मागते ती काय?
हां.
बर, मोबाईल नंबर पाठाय सांगा की.
नव्याण्णव बावीस
चौ पंधरा दिवस टायमिंग आहे. पण ह्यांचा घेतलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. फायनल किंमत ही सांगितलेली आहे. तुमच्याकडे येईल का?
हां.
किती वेळ त्याची त्या?
दुसऱ्याच नाही, तिसऱ्याचाची.
दोन्ही बी दोन्ही. ही काळी आहे ती तिसऱ्या वेताची आहे आणि ही पांढरी दुसऱ्या वेताची आहे का?
हां, दुसऱ्याचाची.
हिला पांढरीला किती दिवस टायमिंग आहे?
महिना राहिला.
एक महिना गेला अजून.
हां, दुसरं आहे.
किती वेत आहे हिचं म्हणला?
पंचावन्न.
तर किंमत पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार.
आणि
महिला.
हिला वीस दिवस टायमिंग आहे. ही कितीला सोडायची?
हो. हे देऊ सांगायचे तर सांगितले साठ हजार.
साठ हजार रुपये.
हम्म.
सोडायची काय?
थोडं व्यवस्थित बसले व्यवहाराला.
होय. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याऐंशी ऐंशी शहाऐंशी बारा चाळीस चाळीस.
त्र्याऐंशी ऐंशी शहाऐंशी बारा चाळीस. नमस्कार हो. नमस्कार म्हणलं.
माणसं पाहुणा बघतात.
बरं ठीक आहे. किती वेताची? अशा तऱ्हेने आज आपण मोडनिंब गाय बाजार कव्हर केलेला आहे. बाजारात कस्टमर नसल्यामुळे शेतकरी बोलायला तयार नाही, तरीही आपण कव्हर केलेला आहे बाजाराचा. नमस्कार भैया, कुठलं गाव?
नमस्कार.
जवळ का? किती वेताची?
पहिला रोय चार
पहिल्या रो चार दात आहे का? किती दिवस टायमिंग आहे?
आठ दिवस.
आठ दिवस गेले का? काय किंमत सांगतोय?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. ते घ्यायची काय?
देऊ की सत्तरला.
सत्तरला आलं तर. ही कितीला सोडायची?
तिच्या पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. किती वेताची?
तिसऱ्या तिसऱ्या
हा, तिसऱ्यांदा आहे का? दाताला जुळले का? काय सोडायची फायनल? सत्तर. आणि समोरची? समोरची
ते बी तिसऱ्या.
हे बी तिसऱ्यांदा आहे का? हिची काय किंमत सांगतोय?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. दे घ्यायची
साठ पासष्ट.
साठ पासष्टला. मोबाईल नंबर सांगे.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. ठीक आहे. सांगोला बाजारून सोडून कुठला कुठला असतं?
सांगोला.
सांगोला मुल्लिम.